कोरडेवाडी येथे साठवण तलाव मंजूर व्हावा यासाठी नागरिकांच्या वतीने आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थांची, लहान थोरांची या उपोषणस्थळी उपस्थिती होती. आज शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या दरम्यान मोठ्या संख्येने नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील कोरडेवाडी या ठिकाणी साठवण तलाव मंजूर व्हावा अशी देखील नागरिकांची मागणी आहे. यासाठी सदर नागरिक हे आमरण उपोषणाला बसले आहेत. ते म्हणाले की कोरडेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी साठवण तलाव हा मंजूर होण्यासाठी वेळोवेळी निवेदन दिले, वेळोवेळी पाठपुरावा केला, परंतु अद्यापर्यंत या ठिकाणी साठवण तलाव मंजूर झालेला नाही. म्हणून कोरडेवाडी, तालुका केज येथील साठवण तलाव मंजूर होण्यासाठी कोरडेवाडी येथील लहान थोरासह ग्रामस्थांच्या वतीने कोरडेवाडी येथे आमरण उपोषण सुरू केले आहे.
समस्त कोरडेवाडी गावासाठीचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे आणि तुमच्या आजूबाजूची ती तुमची जे 10-12 गावं आहेत, तो म्हणजे तुमच्या साठवण तलावाचा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने मी फक्त एक नामधारी म्हणून तुमच्या गावासाठी उपोषणाला बसलेली असली तरी तुम्हा सर्व गावकऱ्यांनी जे सहकार्य कालपासून जे करत आहात, कुठलाही प्रशासकीय अधिकारी किंवा कुठलाही आमदार, कुठलाही खासदार जरी या उपोषणाला उपोषण सोडवायला आला तरी सुद्धा मी आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने तुम्हाला एक ग्वाही देते की जोपर्यंत तुमचा साठवण तलावाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेण्यात येणार नाही. तुम्ही सर्वांनी सुद्धा असंच सहकार्य राहू दे आणि तुमच्या सहकार्याची गरज ही तुमच्या सर्वांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी आहे. ज्यावेळेस आपण सर्वजण ताकदीने उभा राहू, ज्या पद्धतीने तुम्ही लोकसभेवरती बहिष्कार टाकला त्यांना तुमच्या मताची गरज त्यावेळेला नसेल, पण येणाऱ्या विधानसभेला बीडच्या प्रत्येक नेत्याला तुमच्या मतांची गरज राहणार आहे. त्यामुळे आपण सुद्धा याच काळामध्ये त्यांच्या मतावरती बहिष्कार ज्या पद्धतीने तुम्ही लोकसभेला टाकला यावेळेस ते तुमच्या दाराशी नक्कीच येणार आहे आणि आपण आपला प्रश्न मार्गी लावल्याशिवाय, सोडवल्याशिवाय यावेळेस सुद्धा त्यांना साथ द्यायची नाही.
आज आमरण उपोषणस्थळी कोरडेवाडी गावामध्ये मराठवाड्यातील शौर्य प्रतिष्ठानच्या समाजसेविका जयश्रीताई राठोड यांच्या माध्यमातून आमरण उपोषणाचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि या आमरण उपोषणामध्ये कोरडेवाडी गावातील सर्व नागरिक, माता भगिनी सर्वांच्या उपस्थितीमध्ये या आमरण उपोषणाची सुरुवात झालेली आहे.